शुभम शेठ नमस्कार.
नमस्कार पाटील.
तर खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत करतो मी.
हो,
आज आपण आलो आहेत घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये. तर सध्या आपले बाजार कसे भरतायत?
हम्म बाजार चांगले बरं.
बाजार चांगले भरतायत. आपला बाजार आहे शुक्रवारी सकाळी आठ वाजेपासून तर तीन चार वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने चालतो.
हा, तीन चार वाजेपर्यंत एकदम चांगल्या पद्धतीत चालतो.
बरोबर. तर आजच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जरा चांगल्या म्हशी दाखवा आणि किमती पण एकदम रिजनेबल पाहिजे. दिवाळी निमित्त ऑफर पाहिजे आपल्याला जरा.
ऑफर आहे दिवाळी निमित्त.
बरोबर. तर काय एक नंबर म्हशीची किंमत वगैरे काय लावली आपण?
एक नंबर म्हशीची किंमत आहे, एकदम प्युअर मुर्रा आहे, एकदम हरियाणा क्वालिटीची म्हैस आहे, दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
हो, प्युअर मुर्रामध्ये आता ही. बरोबर. दुसऱ्या वेताची आता ही.
हा, हिला आठ ते दहा दिवस खाली व्हायला टाइम आहे अजून.
बरोबर.
तिची किंमत सांगायला आहे दादा एक लाख वीस हजार, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
एक लाख एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे.
हम्म
व्यवहारात बसल्यानंतर अजून मानपान होणार आहे शंभर टक्के.
मानपान शंभर टक्के.
बरं, किती दिवस बाकी आहे आता हिला?
हिला आठ ते दहा दिवस बाकी मागेला.
आठ ते दहा दिवस बाकी आहे शेतकरी बांधवांनो. आणि वेल्यानंतर काय मग दुधाची काय कॅपॅसिटी असणार ती?
वेले वेल्यानंतर तीन बारा चौदा लिटर.
बारा ते चौदा लिटर दूध देणार आहे शेतकरी बांधवांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता. मुर्रा जातीची म्हैस जी आपण शेतकरी बांधवांना ही खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे. क्वालिटी वगैरे पहा, आपण पाहू शकता आपण या ठिकाणी. ही बाजूची
ही बाजूची सुद्धा प्युअर मुर्रा बन्नी.
म्हणणे म्हणे प्युअर मुर्रामध्ये. तर किती दिवस बाकी येईल आता?
हिला सुद्धा एक पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस बाकी येईल आता. काय ऑफर बिफर काय होईल वाली?
हिची ऑफर आहे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये ऑफर हिची वाली.
हा, कमी जास्त होईल व्यवहार.
तर आठ दिवस बाकी गेला का चार पाच दिवस?
हा, आठ दिवस
आठ दिवस गेला. आणि काय दुधाची कॅपॅसिटी असणार आहे दोघांना?
गाडी गाडी काय दोन तीन दिवस आधी
बरोबर. आणि काय दुधाची कॅपॅसिटी?
दुधाची किती बारा चौदा, हा दहा बारा लिटर.
बारा ते चौदा दिली. बरोबर. हे पाय मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली. ही बाजूची
ही बाजूची मुर्रा मागून
मुर्रा मसांमध्ये किती दिवस बाकी येईल आता?
तिला सुद्धा आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस बाकी येईल. तर काय ऑफर बरोबर काय होईल चालेल?
हिची ऑफर एक
एक लाख वीस पर्यंत होणार आहे शेतकरी बांधवांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. अशाच क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शुभम शेठ यांचा नंबर टाकलेला असो. ही बाजूची
ती मुर्रा आहे.
ही मुर्रा आहे, मोठ्या मापाची शेतकरी बांधवांनो. किती दिवस बाकी येईल आता?
तिला आठ ते दहा दिवस.
आठ ते दहा दिवस बाकी येईल आता. तर काय ऑफर होईल हिचीवाली?
हिची ऑफर होईन एक दहा.
एक लाख दहा पर्यंत देऊन टाकायची आणि मानपान होणार आहे चॅनलच्या माध्यमातून. प्युअर मुर्रा आहे मित्रांनो, मोठ्या मापाची पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तिकडे पण पाहू शकता आपण. तर संपूर्ण म्हशी आहे मित्रांनो, लाख, सव्वा लाख, दीड लाख अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत. म्हणजे एक लाख वीस पर्यंत होतील, एक लाख दहा, एक लाख पंधराच्या अशा म्हशी मित्रांनो क्वालिटीच्या म्हशी असतात. जे आपण शेतकरी बांधवांना जर अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. हे पहा माप पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी तिकडे पण आहेत भरपूर. त्यांची पूर्ण मोठी दावण या ठिकाणी भरलेली. जे आपण शेतकरी बांधवांना जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून शुभम शेट्टीचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे, शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या म्हशी असतात. कमीत कमी यांच्याकडे मित्रांनो दर हप्त्याला दहा ते पंधरा म्हशी असतात. बाकी आठ दिवस पण आले तरी आपण गोट्यामधून खरेदी करून देतात.
हो, अढाई दिवस आपण गोठ्यावर दोन टाइम म्हशी पिळून देऊ शेतकऱ्यांना.
बरोबर. शेतकरी बांधव जर मुक्कामी आले तर शनी शिंगणापूरमध्ये राहण्या खाण्याची व्यवस्था असते आपल्याकडे.
हो, राहण्या खाण्याची व्यवस्था असते.
बरोबर. तर शुभम शेठ आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव आहे शुभम वैरागर, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी.
बरोबर. आपल्याकडे ज्या पण म्हशी असतात ते लाख, सव्वा लाख, दीड लाख पर्यंत आसपास मध्ये असतात.
आता जशी क्वालिटी असेल त्याची किंमत ऐंशी ला असती, पंच्याऐंशी ला असती, लाखाला असती.
बरोबर. म्हणजे जशी बरोबर. आणि जी लागण घेतली तीन चार महिन्याची कसं राहील?
त्याला त्यात पन्नास हजार, पंचावन्न हजार, साठ हजार, पासष्ट, सत्तर.
पन्नास पन्नास पंचावन्न साठच्या अंदर बाहेर होणार आहेत. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर वेलेले किंवा गाभण म्हशी खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शुभम शेटे यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे. गाभण म्हैस घेतली तर तुम्हाला अंगाची साडीची बोली असणार मित्रांनो. आणि एक नंबर व्यवहार आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर दिवाळी निमित्त आपण प्रत्येक म्हशीच्या मागे चार पाच हजार रुपये कमीने आपण म्हशी देऊन टाकायची आपल्याला.
चॅनलच्या माध्यमातून लय शेतकरी येतात आपल्याकडे, मध्ये पण येतात, बाजारात पण येतात, आपले व्हिडिओ आहेत,
बरोबर. आडे दिवस पण आले, चोवीस घंटे आले आपल्याकडे तरी आपल्याला या ठिकाणी आपल्याला म्हशी उपलब्ध होतील.
कधी पण म्हशी आहेत आपल्या.
बरोबर.